नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने खमंग कुरकुरीत कोथिंबीरीच्या वड्या कशा बनवायच्या ते बघतोय. त्यासाठी मी एक गड्डी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर सुकवायला ठेवली आहे. कोथिंबीर निवडताना त्याचे कोळी कोळीच देठ घ्यायची, जाड देठ घ्यायची नाही. कोथिंबीर कोरडी झाल्यानंतर ती बारीक कापून घ्यायची. तर मी सर्व कोथिंबीर ही अशी बारीक कापून घेतली आहे, तर ती आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालून हे जरा वाटून घ्यायचं. वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. आता बारीक कापलेल्या कोथिंबीरीत चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पावडर, त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते घालायचं आणि हाताने हे सर्व मसाले कोथिंबीरीला चांगले चोळून घ्यायचे. असं चोळून घेतल्यानं कोथिंबीरीला चांगलं पाणी सुटतं. तर पाहू शकता कोथिंबीर ओलसर झाली आहे. आपली 3 कप कोथिंबीर होती, त्यासाठी साधारण कपभर बेसन पीठ आणि पाव कप तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा घातला तरी चालेल. आता ही पीठं कोथिंबीरीमध्ये चांगले चोळून चोळून घ्यायची. लगेचच पाणी घालायचं नाही. कोथिंबीरीला जे पाणी सुटलेलं होतं त्यामध्येच हे पीठ मिक्स करायचं. पीठ मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं 1-2 चमचे पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. आता त्यानंतर चमचाभर तेल घालून पीठ जरा मऊ करून घ्यायचं. त्यानंतर इकडे चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग वड्या व्यवस्थित सुटतील. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पिठाचा असा लॉग बनवायचा. तुम्हाला वडी किती मोठी हवी त्यानुसार हा लॉग जाड पातळ बनवा. तर मी असा इतका पातळ लॉग बनवला आहे, तर तो आता आपण चाळणीमध्ये ठेवून देऊ. असेच बाकीच्या पिठाचे लॉग बनवून घ्यायचे. तर माझे असे 3 लॉग बनले आहेत. हे चाळणीमध्ये ठेवताना चिटकून ठेवायचे नाही, यामध्ये जरा अंतर ठेवायचं, कारण हे शिजल्यानंतर जरा आकाराने मोठे होतात. चला आता आपण हे उकळून घेऊया. त्यासाठी गॅसवर तांब्यावर पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की यामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची. वरती झाकण लावून 8 ते 10 मिनिट हे उकळायला ठेवायचं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तर 10 मिनिटानंतर पाहू शकता हे लॉग आकाराने आधीच्यापेक्षा मोठे झाले आहेत. आता आपण जरा टूथपिकने चेक करून पाहूया. टूथपिक एकदम क्लिअर येते, याला पीठ अजिबात चिटकलं नाही, याचाच अर्थ हे पूर्ण शिजलं आहे. तर गॅस बंद करून याला बाहेर काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या कापून घ्यायच्या. तर तुम्हाला हवा तशा जाड पातळ वड्या कापून घ्या. तुम्ही ह्या वड्या हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये 3-4 दिवसासाठी ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा खाऊ शकता. तर सर्व वड्या कापून घेतल्या आहेत. चला आता आपण तळून घेऊया. तर मीडियम गॅसवर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर वड्या तेलामध्ये सोडायच्या. हवं तर तुम्ही ह्या वड्या शालो फ्रायसुद्धा करू शकता, पण अशा तळून घेतल्या की त्या आतपर्यंत तळल्या जातात.
सुरुवातीला तेलामध्ये खूप बुडबुडे येतात, पण जसं जसं वडी तळली जाते तसं तसं बुडबुडे कमी होत जातात. खालच्या बाजूने 2 मिनिट तळल्यानंतर वड्या वर येतात, त्यानंतर त्या उलटून घ्यायच्या. तुम्हाला जास्तच कुरकुरीत वड्या हव्या असतील तर तुम्ही जास्त वेळ तळा. दोन्ही बाजूने वड्या चांगल्या क्रिस्पी होईस्तोवर तळून घ्यायच्या आणि त्यानंतर असं टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या, म्हणजे मग एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मस्त कुरकुरीत खमंग कोथिंबीर वडी करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.